मित्रांनो, Prashn Uttar Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, प्रश्न उत्तरे पाठ कशी करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये 20 अतिशय महत्त्वाच्या टिप्स देत आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. लगेचच सुरू करूया. पहिली टीप आहे, छोट्या छोट्या भागांमध्ये विभाजन करा. आता मोठ्या प्रश्नांचे छोट्या भागांमध्ये विभाजन करा आणि एका वेळी एक भाग लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवण्यास सोपं जाईल. 2 नंबरचा आहे, शब्दसंग्रह तयार करा. आता प्रश्न आणि उत्तरांचे मुख्य शब्द लिहा आणि त्यांचा वापर करून उत्तरे लक्षात ठेवा. पुढचं घेऊया 3 नंबरचं, आवडत्या शब्दांचा वापर. आता आवडते जे शब्द आहेत त्यांचा वापर करून प्रश्न आणि उत्तरे सोपे करा, जसं की त्याचा मुद्दा असा आहे. पुढचं घेऊया 4 नंबरचं, दृश्य सामग्रीचा वापर. चित्रे, आलेख आणि इतर दृश्य सामग्री वापरून प्रश्न आणि उत्तरे लक्षात ठेवणे सोपे करा. तसं खूप सोपं आहे मित्रांनो. पुढचं घेऊया 5 नंबरचं, शांत वातावरणात अभ्यास करा. आता अडथळा नसलेल्या शांत वातावरणात अभ्यास करा, जेणेकरून लक्ष केंद्रित राहील आणि अभ्यास लक्षात राहील. आजूबाजूला गडबड नको आहे मित्रांनो. 6 नंबरचं, लिहून घेण्याचं महत्त्व. आता प्रश्न आणि उत्तरे लिहून घेणे हे स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करते. तर तुम्ही लिहून ठेवा, तुम्हाला जे जे इम्पॉर्टंट वाटतंय किंवा तुमची एक नोटबुक, रफ नोटबुक करा, त्याच्यावरती लिहा. 7 नंबरचं, वारंवार वाचन करा. एकाच प्रश्नाचे उत्तर वारंवार वाचा आणि त्याचा अर्थ समजून घ्या. आता पाठांतर, पहिले तुम्हाला जे जे सोपं जातं ना ते सगळं पाठ करून टाका आणि नंतर अवघड घ्या, ते पण मग सोपं वाटायला लागेल. पुढचं घेऊया, सहकार्याने अभ्यास करा. आता मित्रांसोबत किंवा गटात प्रश्न आणि उत्तरे अभ्यास करा, जेणेकरून ते रसिक वाटेल. 9 नंबरचं, शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या. आता शिक्षकांकडून संदिग्ध प्रश्न आणि उत्तरांबद्दल मार्गदर्शन घ्या, म्हणजे प्रॅक्टिस सेट घ्या शिक्षकांकडनं, त्यांना दाखवा. 10 नंबरचं टेस्ट घ्या, स्वतःची टेस्ट घ्या आणि लक्षात ठेवलेल्या प्रश्न आणि उत्तरांची चाचणी करा. आता स्वतःच लक्षात ठेवायचं किंवा आई, वडील, भाऊ, बहीण यांना घ्यायला लावायचं ते. 11 नंबर, उत्तरांची समजुती. फक्त लक्षात ठेवण्याऐवजी उत्तरांची समजुती घ्या आणि त्यांचं विश्लेषण करा. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते समजून घ्या. उत्तर समजलं की तुम्हाला पाठांतर करायची पण गरज पडणार नाही. पुढचं 12 नंबरचं, नियमित वेळाची योजना करा. दररोज निश्चित वेळात प्रश्न आणि उत्तरे अभ्यास करा, जसं की सकाळी किंवा संध्याकाळी. पुढचं घेऊया 13 नंबरचं, ऑनलाईन साधनांचा वापर. यूट्यूब, ई बुक्स आणि इतर ऑनलाईन साधने वापरून प्रश्न आणि उत्तरे समजण्यास मदत करतात. यूट्यूबला भरपूर डाटा मिळेल मित्रांनो. पुढचं घेऊया 14 नंबर, उत्तरांची आवृत्ती करा. नियमितपणे उत्तरांची आवृत्ती करा, जेणेकरून ते लक्षात राहील.
म्हणजे सारखं सारखं वाचत राहायचं. एकदा एक महिना झाला की परत रिव्हिजन करून घ्यायची किंवा एक आठवडा झाला की रिव्हिजन करायची. 15 नंबरचा आत्मविश्वास वाढवा. प्रश्न आणि उत्तरे लक्षात ठेवताना आत्मविश्वास ठेवा आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन खूपच कमी लोक करतात. पुढचं घेऊया 16 नंबरचा प्रश्न आणि उत्तरांची नोंदवणी. एका नोटबुकमध्ये प्रश्न आणि उत्तरे नोंदवा, जेणेकरून त्यांचा शोध घ्यायला सोपे होईल. जसं मी तुम्हाला सांगितलं, मार्क वगैरे करत जा. 17 नंबर, उत्तरांचे वर्गीकरण करा. उत्तरे विषयानुसार वर्गीकृत करा, जसे की इतिहास, भूगोल, विज्ञान इत्यादी. आता ही सर्व माहिती वेबसाईटवरती पण आहे, डिस्क्रिप्शनमध्ये Link आहे, तिला क्लिक करा, तुम्हाला हे सगळं डिटेल, अजून डिटेल माहिती मिळेल मराठीमध्ये. चांगल्या शब्दकोशाचा वापर. अडचणीचे शब्द येताना शब्दकोशाचा वापर करा आणि त्याचा अर्थ समजून घ्या, म्हणजे मराठी डिक्शनरी बघा. पुढचं 19 नंबर, उत्तरांचे श्लोक गाणे स्वरूपात. आता तुम्हाला एखादं गाणं आवडत असेल ना, तर आपलं उत्तर सरळ त्या गाण्यात फिट होतं आहे का नाही ते बघायचं आणि मग तर सोपंच झालं एकदम. शेवटचं घेऊया, तत्पूर्वी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की कृपया सबस्क्राईब करा. आत्मप्रेरणा द्या, स्वतःला प्रेरणा द्या, मोटिवेट करा आणि तुमचं उत्तर नक्कीच लक्षात राहील. तर धन्यवाद मित्रांनो, काही प्रश्न असतील तर कमेंट करा, मी उत्तर देईल. Bye bye.